कांद्याला बाजारात समाधानकारक दर न मिळाल्यानं सोलापुरातील एका शेतकऱ्यानं दोन एकर कांद्याच्या उभ्या पिकावर नांगर फिरवल्याची घटना समोर आली आहे. करमाळा तालुक्यातील शेटफळ येथील शेतकरी सीताराम भरत पोळ यांनी आपल्या दोन एकर क्षेत्रावरील कांद्याच्या पिकावर नांगर फिरवत संपूर्ण पीक जमिनीतच गाडलं आहे. मी दोन एकर क्षेत्रावर कांद्याची लागवड केली होती. पूर्ण मशागत, बियाणे, मजुरी, खते, फवारणी, खुरपणी आदींसाठी सुमारे पन्नास हजार रुपयांचा खर्च झाला. मात्र सध्या कांद्याचे दर फक्त तीन ते चार रुपये किलो असल्याने काढणी व वाहतुकीचा खर्चही निघत नाही. त्यामुळे अखेर कांदा जमिनीतच गाडण्याचा निर्णय घ्यावा लागल्याचं शेतकरी सीताराम पोळ यांनी सांगितलं. स्थानिक बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर घसरल्यानं शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा मिळणारा दर अत्यल्प ठरत आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कर्जफेड, नव्या हंगामाची तयारी आणि घरखर्च या सगळ्याच बाबतीत अडचणी येऊ लागल्या आहेत. यामुळे शेतकरी संघटनांकडून सरकारनं कांद्याला हमीभाव देऊन तातडीनं खरेदी सुरू करावी अशी मागणी होत आहे.